क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
शंका झाली असेल, ह्या माझा गुणगौरव आहे की काय, की सीताराम गावडे साहेबांनी इतकं माझं कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही, म्हणून मी सतत खाली बघत होतो. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, कारण का एवढं कौतुक गावडे साहेब ऐकायची सवय नाही आम्हाला. एवढं मनापासून आपण कौतुक केलं, खरं मनापासून आपले मी आभार मानतो, आपण मला बोलवलं. खरं तर गावडे साहेब हे आमचे लाडके आहेत आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो. तेही सरळ काही बोलून टाकतात, मीही सरळ काही बोलून टाकतो, पण त्यांची भूमिका रोखठोक असते, त्याच्यामध्ये भेसळ नसते. मराठा समाजाची बाजू घेणं, मराठा समाजाची आंदोलन करणं, मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधं नाही. कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तोच समाज आपल्या अंगावर देखील येतो. याचे अनेक अनुभव आपल्याला ह्या अगोदर आलेले आहेत. पण इतक्या वर्षापासून मी जे काही गावडे साहेबांचं कार्य बघतोय, जेव्हा महाराष्ट्रभर आंदोलन झाली तेव्हा गावडे साहेबांनी मला फोन करून ज्या गोष्टी सांगितल्या की समाजाचं कशात फायदा आहे आणि कशात नुकसान आहे, म्हणजे या माणसाचा अभ्यास आहे. नुसतं कोणतरी प्रतिनिधी आहे, मी मराठा समाजाचा आहे म्हणून मी भांडतोय, भांडायची त्याच्यामध्ये भूमिका नसते. नेहमी समाजासाठी भांडावंच लागतं असंही काय नाही, काहीतरी समाजाला देऊन जायचं असेल तर समजून पण घ्यावं लागतं. ते समजून विषय आपण जेव्हा मांडत असतो तेव्हा समाजाचा खरा फायदा होतो. आणि म्हणून 2014 पासून ते आतापर्यंत गावडे साहेब जी प्रमाणपत्र मराठा आरक्षणाची दिली गेली, जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते, तीच प्रमाणपत्र अजूनपर्यंत 2014च्या शिक्क्यावरच अजूनपर्यंत दिली जातात, इतर कुठलीही दिली जात नाही. सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये सुद्धा जी काय थांबली, पण शेवटचं जे काय प्रमाणपत्र होतं ते 2014च्या स्टॅम्पचं होतं. आता राणेसाहेब स्वतः माझे वडील आहेत म्हणून मी जास्त काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही, नाही तर वडील मुलगा वडिलांबद्दल जास्त. पण एवढं सगळं विषय अंगावर घेणं, तो विषय समजून घेणं, त्यांना जे जमलं त्या काळामध्ये, त्याच्यानंतर 10 वर्ष गावडेसाहेब उलाढली, अजूनपर्यंत आपण आपल्या त्या विषयाकडे आपण गेलो नाही. तेव्हाही 3.5-4 लाख मराठ्यांना आणि संघटनांना एकत्र करून राणेसाहेबांनी मराठा आरक्षण हे 16% का असावं आणि का द्यावं याच्यावर अनेक संघटनांना एकत्र करून, लोकांना एकत्र करून, ज्येष्ठांना एकत्र करून त्या आरक्षणाचा विषय मुद्दा मांडला होता. पण मला अभिमान आहे साहेब, गावडे साहेब, त्या विषयामध्ये आता जास्त खोलात न जाता आपण वेळोवेळी मराठा समाजाची बाजू घेता आणि रोखठोक घेता. एकदा जोरदार टाळ्या या माणसासाठी एकदा झाल्या पाहिजे, कारण का थेट समाजाची बाजू घेणारे लोक कमी आहेत. आम्ही काय मतं बघतो, हे काहीच बघत नाही, आर पार. आणि म्हणून अशी लोक समाजामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून एकदा मी खरं तर त्यांच्यासाठी आलो, त्यांचं कौतुक करण्यासाठी आलो की गावडे साहेब तुमच्यासारखी लोक समाजामध्ये का गरजेची आहे हे सांगणं पण गरजेचं होतं, म्हणून काही गोष्टींचा उल्लेख आपल्या समोर मी केला. कार्यक्रम जरी विद्यार्थ्यांचा असला तरी काही मराठा समाजाची ही सगळी गर्दी आहे, त्यांना कळलं पाहिजे, कारण का पुढची पिढी पण माझ्या समोर बसलेली आहे, त्यांना कळलं पाहिजे की आपण समाजासाठी का भांडतोय, हे सगळं का चालू आहे, कोण समाजासाठी काम करतोय, हे ह्या आजच्या पिढीला पण कळलं पाहिजे. म्हणून आपल्याला काही गोष्टी समाजाच्या आपल्या समोर मी ठेवल्या. पण आज विद्यार्थी वर्ग आज माझ्या समोर इथे मोठा आहे. मी विद्यार्थी असताना माझा किती गौरव झाला मला माहित नाही, पण आपला होतोय. मला खरोखरच आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे. माझ्या अगोदर मला वाटतं लखनराजेंनी उल्लेख केला, आता जग फार वेगाने पळतंय आणि मला वाटतं गावडे साहेबांनी पण त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की तुम्ही तुमच्या मुलांना काय बनावं हे तुम्ही नका ठरवू, पालकांनी नका ठरवू, त्यांना स्वातंत्र्य द्या.
आणि त्यांना स्वातंत्र्य दिल्यानंतर मी एक स्टीव्ह जॉब्सचा जो ॲपल फोन आपण वापरतो ना, तर ॲपल फोनच्या मालकाची, म्हणजे ज्यांनी ॲपल फोन इन्व्हेंट केला त्याचं मी डॉक्युमेंटरी बघत होतो. त्याला पहिलं स्वातंत्र्य मिळालं की तू काही करत, बेरोजगारच होते ते, स्टीव्ह जॉब्स हे बेरोजगार होते, त्यांना काय जन्मापासून कोण नोकरी देत नाही आणि जास्त शिकलेलेही नव्हते. पण तुम्ही शिका, आता माझं म्हणणं ते नाही, फक्त त्याच्यातलं जो विषय महत्वाचा आहे तो लक्षात घ्या. त्यांच्या वडिलांना, कारण का त्यांनी जे मदरबोर्ड बनवला होता तो विकण्यासाठी त्यांना टेलिफोन हवा होता. त्याच्या वडिलांनी ओळखलं की ह्याला हा धडपड करतोय, ह्याला कदाचित टेलिफोन पाहिजे, हे सगळं तू बनवलंस पण हे विकणार कुठे? तर त्यांना विचारलं, तुला हे विकायला मदत हवी आहे का? तो बोला, हो, मला मदत हवी आहे. आणि त्याच्यावर एक दोन एक मित्र होते सोबत. पण त्या वडिलांनी त्यांना टेलिफोन दिला आणि मग तसे स्टीव्ह जॉब्स जे होते ते मदरबोर्ड विकायला लागले. मदरबोर्ड म्हणजे प्रत्येक मोबाईलला एक चिप असतं, ते चिप चालतं, आपल्याला जी स्क्रीन दिसते ते आपण टच जे करतो ना त्याला एक मदरबोर्ड लागतो. त्याचं जी सुरुवात होती स्टीव्ह जॉबची ती या मदरबोर्ड मधून होती. आणि नंतर ते ॲपलचे चिप बनवत बनवत आयफोन जगामध्ये, त्याच्या अगोदर त्यांनी कम्प्युटर बनवले. जे पहिलं लॅपटॉप होतं ना ते कदाचित ॲपल कंपनीने काढलं, पण लॉन्च केलं मायक्रोसॉफ्टने. तेव्हा काय असेल आपसामध्ये, पण विचार करा, त्यांच्या वडिलांनी जर त्याला साथ दिली नसती की हे जे काय मदरबोर्ड तुला विकायचं, त्याची ओळखलं नसतं की माझ्या मुलाला काय हवंय, तेही सांगू शकले असते तू डॉक्टर, इंजिनियर किंवा असा काहीतरी बन, पण त्यांनी ओळखलं माझ्या मुलाला टेलिफोन हवा आहे, त्याला हे विकायचं आहे, आणि विकण्यासाठी जी संधी उपलब्ध करून द्यायला लागते ना ती त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि आज जग फार वेगाने पळतं. मी स्वतः अमेरिकेमध्ये 2-2.5 वर्ष शिकलो. मला असं वाटतं लखनराजे तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकलात, अमेरिकेमध्ये आपणही शिकलात. जग एवढं वेगाने पळतं ना पुढे, त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे. आणि तेवढंच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे, ते काय करू शकतात, हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे. मी खरं सांगतो, आज जग कुठल्या कुठे गेलेलं आहे. घरात बसून हे जे काय डिजिटल क्रिएटर्स आहेत ना, हे घरात बसून लाखो कमवत आहेत.
रील्स बनवून लाखो कमवत आहेत. मला खरंच वाटत नाही की आता ह्याच्यामध्ये पण पैसा आहे. आपल्याला ज्याच्यात वाटतो पैसा नाहीये त्याच्यामध्ये पण पैसा आहे, पण तो शोधावा लागतो. सहज पैसा कोणाला मिळत नसतो. आणि ही सगळी आयुष्यातली गणित आहे ना, पैसे कमवायला करा. पैशापेक्षा मोठा बॉसच नसतो. जसं गावडे साहेब बोलले ना, पैशाचं सोंग चालत नसतं. हे सगळं करायला पैसा लागतो, त्याच्यासाठी विशाल परब लागतो. इकडे या, असं म्हणजे नुसतं तो नाही, आमचं पण आहे याच्यामध्ये. नाव घेतलं फक्त, त्या तो सगळीकडे वाटत असतो ना, म्हणून त्याचं नाव तोंडावर होतं. हे सगळं करण्यासाठी ना पैसा महत्वाचा. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जेव्हा हे सगळं सेटअप करतो, मी अमेरिकेत शिकलो, परत आलो आणि बाळासाहेब ठाकरेंना ना लहानपणापासून बघत होतो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना. आणि ते शिवाजी पार्कला दसरा मेळावा वगैरे ज्या सगळ्या झेंडे लावण्यापासून हाफ पॅन्टमध्ये ते सगळं मला आवडायचं. कोणतरी एक माणूस डोक्यात ठेवा की बनायचं तर असं बनायचं, नाहीतर दहावी नंतरच तोल सर्वात जास्त जातो, लक्षात ठेवा. दहावी नंतर जे मित्र भेटतात ना, दहावी बारावी नंतर मैत्रीच करू नका, मी तर म्हणतो. रतन टाटाचे मित्र अजूनपर्यंत मी बघितलेलं नाही, मुकेश अंबानीचे मित्र मी अजूनपर्यंत बघितलेलं नाही, सचिन तेंडुलकरचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही, MS धोनीचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही. ही सगळी जी मोठी माणसं झाली ना, त्यांचे मित्र मी बघितलेले नाही. हे कुठल्या चौकटीत वाढले मला माहित नाही. त्यांनी ध्येय लक्षात ठेवला की मला इथपर्यंत जायचंय, मला कसंही करून इथपर्यंत जायचंय. बघा, 16व्या वर्षात इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर गेले, रतन टाटा आज कुठल्या कुठे, आज ते जास्त टीव्हीवर वगैरे चमकत नाही, पण सर्वात जास्त डोनेशन या देशात कोण देत असेल ना तर ते रतन टाटा देत. गावडे साहेब, आपण कॉन्टॅक्ट केला असता तर इथे आले असते ते काहीतरी डोनेशन, चेक आला असता. एवढा दानशूर माणूस, पण त्यांनी परिस्थिती ओळखली, आपल्या देशाला गरज कुठली आहे. आज कॅन्सरचं कुठेही कोणी मुंबईमध्ये गेला तर पहिलं टाटा मेमोरियलचं नाव घेतो. स्वस्तामध्ये ऑपरेशन होतात, अनेक कॅन्सरचे पेशंट बरे होतात. परिस्थिती ओळखा, म्हणून सांगतो तोल जाऊ देऊ नका. माझ्या आयुष्यामध्ये फार सोपं होतं, तोल गेला असताना माझं काहीच बिघडलं नसतं. माझ्या नावामध्ये आडनावामध्ये राणे होते, पण मी विचार केला, 2 वेळा मी माझा पराभव झाला होता. मी फार पण मोठ्या आशेचा भाग नाही, माझं नाव असं म्हणून तुम्ही डोक्यात धरू नका, पण 2 पराभव झाले होते. मी बोललो माझ्या आयुष्यामध्ये जे आयुष्य मी आजपर्यंत जगलो हे का फुकट जायसाठी जगलो काय?
काहीतरी ओळख निर्माण केली पाहिजे, कुठपर्यंत तरी गेलो पाहिजे, चार लोक निलेश राणेला ओळखली पाहिजे, जिथे उभा राहिलो तिथे बोलले पाहिजे हा कोण आहे, अशी एक ओळख आपली पण असावी. कारण मी लहानपणापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या ताफ्यांमध्ये, सन्मान्य राणे साहेबांच्या ताफ्यांमध्ये लहान 200-200 300-300 गाड्या, माझी आवड सांगतोय, प्रत्येकाने राजकारणात यावं अशातला भाग नाही, पण त्या त्या क्षेत्रामध्ये आपण कुठे जायचं आहे आणि आपण फुकट जायचं नाही. आपल्या आई वडिलांनी फार कष्ट करून आपल्याला इथपर्यंत आणले, त्यांचे कष्ट वाया जाऊ देऊ नका. आता जग एवढं फास्ट चाललंय, लक्षात ठेवा, जेवढे पैसे कमवायला संधी आहे तेवढी वाया जायला पण संधी आहे. आणि जर आपण असे कोणालाही हाताशी धरून आयुष्याची वाटचाल करायला लागलो तर मी वाया गेलेली लोक पण बघितलेली आहेत. 10वीमध्ये फर्स्ट गावडे साहेब, टॉप 10 मध्ये, टॉप 5 मध्ये, 12वी मध्ये पण टॉप 3 मध्ये, मग नंतर कुठे गेली ती मुलं, दिसली नाही. ज्याचा उल्लेख आता विशालनी केला, साहेब अगोदर लॅपटॉप द्यायची, ती लॅपटॉप दिलेली मुलं गेली कुठे, त्यांना नोकऱ्या कुठल्या लागल्या अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही ती मुलं कुठे आहेत. कोकणातून एकदा बाहेर गेली की परत कोकणात आलीत का नाही. मला बघा, आपल्याला उलाढाल वाढवायची. तेव्हाची सॅलरी 25,000 मध्ये किंवा तेव्हाची सॅलरी 10,000 मध्ये चालत होता, आता 25,000 पण चालत नाही. चालतंय का 25,000 महिन्याला? नाही चालत. मग 25,000 50,000 करायला काय करावं लागेल? आपण दुबार पेरणी म्हणतो ना, एका पेरणीवर चालत नसेल कधीतरी, म्हणून दुबार पेरणी शेतकरी घेतो. कशासाठी घेतो? लक्षात घ्या, आपल्याला नाव कमवायचं आहे, पैसे कमवायचे आहे आणि कुठल्याही व्यसनाला, कुठल्याही इतर कुठल्या वाया जाणाऱ्या गोष्टीला तुम्ही आहारी जाऊ नका, एवढंच फक्त विनंती आहे. मराठा समाजाची पोरं वाया जाता कामा नये. आपण वाया गेलो नाही ना, 100% आपण आपला ध्येय आपण आपल्याला भेटणार म्हणजे भेटणार, कारण का तेवढी क्वालिटी आपल्या मुलांमध्ये आहे. आपल्या मुलांना फक्त मार्गदर्शन पाहिजे की जायचं कुठे, कुठपर्यंत जायचं, आणि ध्येय ठेवायचा ना तर मोठाच ठेवायचा. खिशात 10 रुपये नसले तरी आम्ही सांगायचो आमच्या खिशामध्ये 100 रुपयेच आहेत. म्हणून मला विनंती करायची आपल्याला सगळ्यांना, काय 100 रुपयाचं काय पटलं नाही वाटत, काय तुम्ही 10 रुपयेच सांगा बाबा.